नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. देशाचा निवडणूक आयोग उद्या एक मोठी घोषणा करण्याच्या तयारीत आहे. उद्या देशव्यापी एस आय आर याची घोषणा निवडणूक आयोग करू शकतो. एस आय आर म्हणजे special incentive revision, special incentive revision S I R. पहिल्या टप्प्यात दहा ते पंधरा राज्यामध्ये एस आय आर करण्याची निवडणूक आयोगाची योजना आहे आणि ही ही सर्व राज्य पुढच्या पाच पाच पुढच्या वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये पाच राज्यामध्ये निवडणूक आहेत. तामिळनाडू, बंगाल, केरळ, आसाम, पुद्दुचेरी अशा पाच राज्यामध्ये पुढच्या वर्षी निवडणूक आहेत. या राज्यामध्ये सुद्धा एस आय आर करण्याची निवडणूक आयोगाची योजना आहे. उद्या या संबंधात निवडणूक आयोग मोठी घोषणा करू शकतो की आम्ही एस आय आर करणार आहोत. निवडणूक आयोगाने बिहारमध्ये एस आय आर केला आहे. तर एस आय आर म्हणजे काय? एस आय आर म्हणजे मतदार याद्या मतदार याद्यांमध्ये सुधारणा. लोकांमध्ये जाऊन मतदार याद्यामध्ये सुधारणा करायच्या, मतदार याद्यामधल्या त्रुट्या दुरुस्त करायच्या, मतदार यादी अप टू डेट करायची, नव्या मतदारांना मतदानाचा मतदानाच्या यादीत घ्यायचं, म्हणजे S I R. S I R म्हणजे संपूर्ण समीक्षा, म्हणजे निवडणूक मतदार यादीची संपूर्ण समीक्षा, संपूर्ण आढावा. हा आढावा निवडणूक आयोग घेण्या घेण्याच्या मूडमध्ये आहे. तशी घोषणा उद्या निवडणूक आयोग करू शकतो. उद्या निवडणूक आयोगाने पत्रपरिषद ठेवली आहे, त्यामध्ये ही घोषणा केली जाईल. आता हे का होत आहे? हे यासाठी होत आहे की पुढच्या वर्षी पाच राज्यामध्ये निवडणूक आहेत, त्यामुळे निवडणूक आयोगाने हे काम हातात घेतलेलं आहे. गावोगावी जाऊन निवडणूक आयोगाचे अधिकारी मतदारांचा रेकॉर्ड तपासतील, आता मतदारां मतदार याद्यांचं काय काय होतं आहे की सरकार सा सरकार म मतदारांची प्रारूप यादी जाहीर करते. प्रारूप यादी जेव्हा निवडणूक ज्या घोषणा होतात निवडणुकीच्या, त्यावेळी प्र मतदारांची प्रारूप यादी निवडणूक आयोग जाहीर करतो आणि लोकांना आवाहन करतो की तुम तुम्ही ती याद्या पहा, तुम्हाला काय दुरुस्त करायचं असेल दुरुस्त्या करा, काही ॲडिशन करायचं असेल ॲडिशन करा. परंतु होतं काय की या याद्या पाहण्याची, तपासण्याची, त्यातल्या चुका शोधण्याची तसदी कोणीच घेत नाही. म्हणजे फार कमी लोक जातात निवडणूक आयो अधिकाऱ्याकडे, म्हणजे जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे. ते याद्या पाहून याद्यामध्ये दुरुस्त्या सुचवतात. पण राजकीय पक्ष अतिशय उदासीन आहेत. राजकीय राजकीय पक्षाने दक्षता घेतली तर या मतदार याद्या स्वच्छ होऊ शकतात, निर्दोष होऊ शकतात, त्यातल्या चुका दुरुस्त होऊ शकतात, पण ते कोणीच करत नाही. मग निवडणूक आली निवडणूक आली आणखी मतदार याद्या पाहिल्या जातात आणि त्यातल्या चुका सांगितल्या जातात. त्यामुळे निवडणूक आयोग बदनाम होतो. निवडणूक आयोगाच्याही लक् बहुधा लक्षात आलं असावं. त्यामुळे या यावेळी पहिल्यांदाच बिहारनंतर संपूर्ण देशात म्हणजे जवळपास दहा ते पंधरा राज्यात निवडणूक आयोग हा व्यायाम म्हणजे ही प्रॅक्टिस सुरू करत आहे. आणि महारा महाराष्ट्रात तर हा ज्वलंत विषय आहे. राहुल गांधींनी मतचोरीचा विषय देश पातळीवर ऐरणीवर आणला की मतदारांची चोरी होते, दुबार मतदार नोंदले जातात, बोगस वोटिंग होते. त्यानंतर महाराष्ट्रात महाराष्ट्रातही सध्या हा विषय जोरात आहे. राज ठाकरे यांनी जाहीर आरोप केला आहे की मी निवडणूक अधिकाऱ्यांसमोर त्यांनी सांगितलं आहे की शहाण्णव लाख मतदार महाराष्ट्रात बोगस आहेत असं राज ठाकरे यांनी आरोप केला आहे. आणि ते राज ठाकरे म्हणतात की बा ते याद्या दुरुस्त करा, नंतर निवडणुका घ्या, त्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही असं राज ठाकरे यांनी सुनावलं आहे. उद्धव ठाकरेंनी आता एक एक नोव्हेंबरला सर्वपक्षीय मोर्चा ठेवला आहे, सर्वपक्षीय निवडणूक आयोगाच्या विरोधात की याद्या दुरुस्त करा.
तर महाराष्ट्रात येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका या सद सदोष सदोष याद्या याद्या घेऊन तुम्ही घेत असाल तर तर ते मतदार अन्याय आहे तो, त्यामुळे याद्या दुरुस्त करा असा विरोधकांचा आक्षेप आहे. पण आता सत्ता पक्ष सत्ताधारी पक्षाचं म्हणणं आहे की बा निवडणुका अशाच होतात, आम्ही विरोधात होतो तेव्हाही अशाच निवडणुका झाल्या. आता मतदार याद्या काय, निवडणुका निवडणुका असेपर्यंत मतदार याद्यांना महत्त्व असते. निवडणुका आटोपल्या की कोणी मतदार यादीकडे डोंगूनही पाहत नाही. तर ही ही जी व्यवस्था आहे त्याकडे लक्ष देण्याचं निवडणूक आयोगाने ठरवलेलं आहे असं दिसतंय. त्या हिशोबाने एस आय आर म्हणजे स्पेशल इन्सेंटिव्ह रिव्हिजन, सखोल मतदार याद्यांची सखोल तपासणी, सखोल आढावा निवडणूक आयोग करणार आहे. त्याची घोषणा उद्या होऊ शकते. चांगलं पाऊल आहे. त्यात महाराष्ट्र घेतला जातो की काय ते पाहायचं आपण. महाराष्ट्रात आता निवडणुका जाहीर म्हणजे म्हणजे लागल्या आहेत, त्यामुळे कदाचित महाराष्ट्र आता मध्येच ढवळाढवळ करणार नाही निवडणूक आयोग. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या या मतदार याद्या सदोष मतदार याद्यांसोबतच होतील असं दिसतंय. कॉमेंट करा. नमस्कार.